Manoj Jarange Patil यांची तब्येत बिघडल्यामुळे संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे आणि जनतेशी संवाद साधणार आहे.
TV9 assignment busy होती, काही घेत नाही 10 मिनिटात.
हो ना राव. माझं नशीबच खराब आहे, काय करावं आपण, माझं नशीब लई खराब आहे. हॅलो, जरांगे पाटील बोलतात का? हो.
मोबाईल सायलेंट करा सारेचे.
चला, ओके का सर्व?
रुद्र, आवाज येतो, चेक करा.
पाटील, तुमचे काही जुने फोटो उपोषणाच्या वेळेला भेट देण्यासाठी नेते येत होते, मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करतायत. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय, असं दोन जणांनी केलंय, नावाने सांगता येणार. मात्र ही अशी परिस्थिती उद्भवतीये, तुमच्या नावाचा, तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातोय असं वाटतंय का?
हो ना राव, ते बी खरं आहे की मी बघतोय ते इकडे येते आणि फोटो कडे येते. मला काय माहित असतं राव, मी आपलं माझी काय चूक आहे, पाठवून हात फिरविणं काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते माझ्या डोक्याला वेगळाच खुराक झालाय ते. बरं, मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे. मी गोरगरीब मराठ्यांची लढाई करतो, कशाला गोरगरिबाचं भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी, तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता? समाज आरक्षण मागतोय त्या बाजूला कशाला उगाच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटोळ करता? तुम्हाला आनंद नाही का रे? आपली जात लय दिवसांनी एक आली, लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं, लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झालं एकीचं, किंवा आनंद नाही का रे? कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय, थांबा ना जरा, एवढी काय गडबड आहे, थांबा ना थोडं, पुढं लढू ना, पुढं लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा, लोकसभेत नाहीच राज्यात आहे. नाशिकला पण ती एक घटना झाली, बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो.
अशा दिशाभूल करणाऱ्या लोकांना पुढच्या वेळेस
ते लगेच सांगतो ना. गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते, फक्त उभा राहिलो म्हणले, मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते मी तरी मी देऊ शकत नाही. मग गायकर साहेब असतील किंवा बनकर साहेब असतील, खूप गरजेचं आहे. आपला समाज खूप एकत्र लय दिवसाचा आलाय, समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी, माझा पाठिंबा कोणालाच नाही, कोणालाच, आणि माझ्या समाजाचा पण नाही. हा, तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती, पण उगाच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला? खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मिरवा, कमून खोटं करून आपली जातीकडे बघा, माझ्याकडे बी बघू नका. माझ्या फोटोत काय नाही, मी कधी येऊ नाही किंवा मी काय कोणी हे नाही, माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी, पण आपल्या एवढं मोठं जात डोळ्यासमोर ठेवा, त्या दिवसांनी जात एकत्र आहे, जात डोळ्यासमोर ठेवा आपली. कशाला लॉस करता जाती? जाती कोणतरी एक दिन निवडून येईल, नाही तर पडन.
आपला समाज ठरवेल आणि समाजालाच माझी विनंती, हे करणारे महाराष्ट्रभरात हे करतील, पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हान आहे, 5व्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा. त्यांना रोजगार नाही, त्यांना नोकरी नाही, त्यांना आरक्षण नाही, त्यांना शिक्षण नाही, त्यांचे काय हाल चालले. मुंबईसारख्या सिटीत, पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकरी करतात आपले लोक, छोट्या छोट्या नोकऱ्या, लेकरं शिकवतात नोकऱ्या लागावत म्हणून, त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार आहे. डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे, आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय. समाजानं हे विसरू नका, आपलं आंदोलन विसरू नका, आपल्यावर झालेला छळ विसरू नका, आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका. एक गठ्ठा सगळं एका ताकदीनं झाला, ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयाने पाडा, इतकं पाडा. पण इकडं कशी फजिती झाली 4 टप्प्यात, तशी 5व्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे. एक एकवटा कोणता नेता कोणी म्हणून तुमचा आहे, कोणी म्हणून ह्यो तुमचा आहे, कोणी म्हणून तो पाहुणा आहे, ती म्हणून मावशीच पोरग आहे, ते आत्याचं पोरग आहे. इथं नातेवात्याचा काही संबंध नाही, इथं करोडो मराठ्यांचा लेकराचा विषय. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण इतकं ताकदीनं पाडा. ह्यावेळेस इथून पुढचा ह्या 2-3 दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा. ज्याला पाडा त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा, लेकरं डोळ्यासमोर ठेवा. नसता असं म्हणायला नको की मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे. आपण एक झालेलं मताची ताकद दाखवा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना. वारं फिरू द्या, ताकदीनं पाडा.
पाटील, तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली. आता निवडणुका आल्या, तुम्हाला वाटतं की फरक पडलाय?
पाडा किंवा महाविद्यालय किंवा एक माणसाला कानात सांगितलं एक आण, मी याच्यात नाहीच, पण एक मात्र खरं आहे, माझ्या गोरगरीब करोडा मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून 5व्या टप्प्यातल्या या मराठ्यांना सांगतो, तुमचा कधी गेलं होतं तरी नाही आले. आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मीडियाच्या बांधवाला टाईम आहे. माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो, कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबीला जाण आहे. त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली गरीब गरिबाला नाही गिनीत आता. ही सत्य परिस्थिती. महाराष्ट्रात इतकं मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, 7-8 गोधाड्या आणल्या, इथंच पडत आहे, सकाळी उठलं सुरू झापता. हे रिअल. आम्ही काय भाजपच्या विरोधात नव्हतो, मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो, आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे. आणि त्यांना असं वाटायला लागले 5 टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे, नुसता 88 उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं 5 टप्पे आहेत, म्हणजे मोदी साहेबांना तिथं बसून ठेवायचं त्यांना. मग कशाला मराठीवर जातीवाद केला? काही गरज नव्हती ना. हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्याची नाही. आता म्हणतात मराठ्याशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात. याला म्हणतात मराठ्याचा डर. आणि याला पुढचा एक डर लय आणखी. याला वाटतं हे पोट इतकं बेकार आहे, म्हणजे मी की हे गोरगरिबाला पुढचे सत्तेत घाली, मुसलमानाला घाली, दलितांना घाली, मराठ्यांना घाली, धनगर बांधवांना घाली, 12 बलुतेदारांना येऊ सत्तेत घालीन, गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन, आपलं टंबरं व्हायचं. यांना ती एक लय मोठी आहे. आणि मी काय चुकीचं करतो? गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी. आता मी म्हणून तोंडानं, पण खरं सांगतो, पुऱ्या शरीराची चाळणी झाली माझ्या. कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली, लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलाईन इतके. मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे, माझ्या समाजाला मी न्याय देणार आहे. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार आहे, मरायला करायला मी भेट नाही. 4 तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, त्यात मी काहीच बदल करू शकत नाही. कोणी बी आला तरी मी उपोषण करणार. एवढ्याच वेळेस मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा. समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं, समाजानं माझ्या पाठीशी राहावं, मला आशीर्वाद द्यावा, मला काय अपेक्षा नाही. 4 तारखेचा उपोषण होणार आहे, त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे. परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा, मतात सुद्धा एकजूट दाखवा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण एकजूट मात्र याच्यात दाखवा.
स्वरूप कसं असणार आहे? गेले अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केलं होतं, हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशाच स्वरूपाचं राहणार आहे त्या टप्प्याटप्प्यातला?
आम्ही आणखीन प्रोग्राम टाकला नाही, परंतु माझं आमरण उपोषण फायनल. टप्पे कसे करायचे आंदोलनाचे, काय करायचे हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहे. मात्र प्रोग्राम आणखीन ठरलेला. मोगाच्या याच्यातला एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदा महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले, ही मराठ्यांची एकजुटीची भीती, आता मताची सुद्धा भीती. कोण पडल कोण निवडून याच्याशी आम्हाला देणं घेणं. मराठ्यांची भीती इतकी की यांना महाराष्ट्रात राहावं लागेल, इथंच मराठ्यांचा विजय झाला. आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले, पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो, कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरांगे पाटील हे कोणत्याच पक्षाकडून नाही. त्यांना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला तेव्हा महायुती कोण येत ना महाविकास आघाडीकडून, पहिल्यांदा ते खरं बोलले, त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते. आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारलं, त्याच्यातही मार्क द्यावा लागते. फक्त आता एकच, पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही. आमचं आमचे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं, मी मात्र 100% माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे. आणि मग ज्यांनी ज्यांनी आत्ता आमच्या हातापाया पडून पदरं पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या, मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली. त्यांना सुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचंय, मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय. कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार. ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपन न सांगितलं त्याला पाडून सुद्धा आम्ही दाखवू.
आहे काही?
चलो, धन्यवाद.